नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. अबे काय होईल रे सोलापूरचं? प्रत्येकजण हाच प्रश्न सध्या विचारतोय, कारण या प्रश्नात गर्भित अर्थ दडलेला आहे. या प्रश्नामागे एक नव्हे तर अनेक अर्थ निर्माण झालेले आहेत. 2014मध्ये भाजपने काँग्रेसच्या भ्रष्टाचाराचं 2 ते 3 वर्ष मार्केटिंग केलं आणि त्यावेळेस ती सत्तेत आलं. त्यावेळी खासदार शरद बनसोडे यांना उमेदवारी दिली. केवळ मोदीवर विश्वास ठेवून इंग्लिश आवडीचा खासदार सोलापूरकरांनी निवडून दिला. 2019मध्ये भाजपने आजचे दिनाचं वेड लावलं आणि सोलापूरकरांनी जय सिद्धेश्वर स्वामींना निवडून दिलं. सोलापूरची 10 वर्षे झाले कोणताही विकास नाही आणि नाही कुणी झकास झाल्याचं म्हणतंय. 2019 ते 2024 या 5 वर्षामध्ये सामान्य जनता विचार करते, आपण महागाईच्या आगीत किती जळतोय, तर गरिबाचा खिसा फक्त हात घालून फाटतोय. तसेच शेतकरी रक्ताचं पाणी करून शेतमाल पिकवतो. बाजारपेठात गेलं की मालाचे दर हे जाणीवपूर्वक पाडलेले असतात. त्यामुळे मोदी सरकारच्या शेती धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. शेतकऱ्याला 2000 रुपये देऊन वेड्यात काढून GSTच्या माध्यमातून त्यांच्याकडून किमान वर्षभरातून लाखभर काढून घेतले जातात. या साऱ्या प्रकाराला शेतकरी संतापलेला दिसतोय. तसेच सोलापूर ही कामगाराची सिटी आहे, पण इथे कामगारांना काम करण्यासाठी नवनवीन उद्योगाची भर पडलीच नाही. त्यामुळे सोलापूरची बेरोजगारी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. अशा अनेक प्रकारचा संताप जनतेच्या डोक्यात आहे. लोकसभेची निवडणूक लागताच सोलापूरचे भाजप उमेदवाराच्या शोधात निघाले. त्यांना वाटलं की यंदाही आपल्या ऐकण्यातील उमेदवार द्यावा आणि इथंच भाजपला फटका बसला. कारण एकीकडून काँग्रेसने स्थानिक उमेदवार म्हणून आमदार प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी दिली, तर भाजपने आमदार राम सातपुते या बीडच्या 2 बंगले असणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या मुलाला उमेदवारी दिली. बीड कुठं भावा आणि सोलापूर कुठं? लोकांनी लगेच सोलापूरची लेक म्हणून आमदार प्रणितीताई शिंदेंना उचलून धरलं. सोलापूरचा खासदार ठरवण्यासाठी लिंगायत समाजाची मते हे निर्णायक असतात आणि ही एक गट्टा मते दरवेळेस भाजपला पडायची. मात्र यंदा चिमणीने लिंगायत समाजाची मतं फोडली तर त्यांना ताई जवळच्या देखील वाटू लागल्या.
त्याचबरोबर मागील लोकसभा निवडणुकीत जातीचा खोटा दाखला देऊन स्वामींना उभं केलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने भाजपने मागासवर्गीय समाजाचा विश्वासघात केल्याची भावना संपूर्ण दलित समाजामध्ये निर्माण झाली आणि हीच एक कट्टा मते यंदा आमदार प्रणितीताई शिंदेच्या झोळीत जाणार असल्याचे दिसून येत आहे. आणि अशा अनेक कारणामुळे दलित, मुस्लिम आणि भाजपवर संतप्त असलेल्या मराठा समाजाची मते ही आमदार प्रणितीताई शिंदेच्या फेवरमध्ये जात असल्याचं दिसतंय. तर यंदा लिंगायत समाजाच्या मताची देखील मतविभागणी होण्याची चिन्हे दिसत आहेत. तर मित्रांनो, नव्हे अबे ही निवडणूक सोलापूरच्या मामा काका भावांनी हातात घेतली आहे. धुराळा तर उडणारच.